नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूबच्या चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. मित्र हो, खरं म्हणजे आत्ता राज्यात <clears throat> आणि देशातसुद्धा एका वेगळ्या गोष्टीची चर्चा आहे, जी गोष्ट तुम्ही आत्ता माझ्या थंबनेलवरती किंवा फोटोवरती, टायटलवरती पाहिलेली आहे. ती योजना आहे आणि त्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. याचीच चर्चा सध्या संपूर्ण राज्यभर चालू आहे, वेगवेगळ्या समाज माध्यमांमध्ये चालू आहे, न्यूज चॅनलवरती चालू आहे, त्याच्या अनेक अपडेट्स येत आहेत, त्या अपडेट्स देण्याचाही प्रयत्न होत आहे. आणि या योजनेसाठी जी कागदपत्रं लागत आहेत ती कागदपत्रं गोळा करण्याची एकच झुंबड सध्या संपूर्ण महाराष्ट्रात उडालेली आहे. आणि या योजनेसाठी आपण जर पात्र असू तर ते सगळी कागदं घेऊन कुठल्या तरी एखाद्या सेतू केंद्रावरती काही शेकडो म्हणण्यापेक्षा काही हजारो महिला रांगेमध्ये उभा राहत आहेत आणि या योजनेचा आपल्याला लाभ कसा मिळेल यासाठी त्या प्रयत्नशील आहेत. एकीकडे अशा पद्धतीच्या रांगा आहेत, दुसरीकडे राजकीय वातावरण सुद्धा तापलेलं आहे आणि काही जणांचं असं मत आहे की हा एकच मुद्दा किंवा एकच योजना ही पूर्णपणे गेम चेंजर ठरू शकते आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये युतीला त्याचा भरघोस प्रतिसाद मिळू शकतो आणि फार मोठ्या प्रमाणात त्यांच्या जागा निवडून येऊ शकतात, अशा पद्धतीची चर्चा सुरू आहे. आता खरंच ही योजना इतकी <clears throat> super आहे का आणि खरोखरच या योजनेमधून एवढा मोठा फायदा युतीच्या सरकारला होणार आहे का, अजितदादांच्या राष्ट्रवादीला होणार आहे का, त्यानंतर भाजपाला होणार आहे का किंवा एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेला होणार आहे का? खरं म्हणजे याची चर्चा अगदी थोडक्यामध्ये कमी वेळामध्ये मी करणार आहे. मुख्य काही मुद्दे मी या ठिकाणी मांडणार आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की लोकसभेची निवडणूक 2024 आत्ताच पार पडली, ज्यामध्ये युतीला फार मोठा फटका बसला आणि जनमत त्यांच्या पूर्णपणे विरोधात गेलं आणि त्यासाठीच अशा पद्धतीच्या काही लोकप्रिय योजना, अलोकप्रिय योजना समोर आणल्या गेल्या. आता हे ज्यांनी आणलेले आहेत त्यांनाही माहीत आहे की येणाऱ्या पुढच्या काळात विधानसभा झाल्यानंतर ते सुद्धा स्वतः अशा पद्धतीच्या योजना फार दूरपर्यंत घेऊन जाऊ शकत नाहीत किंवा अनेक वर्ष अनेक महिने अशा पद्धतीच्या योजना चालू शकत नाहीत. त्यासाठी जे हजारो कोटी रुपये लागणार आहेत अशा पद्धतीनं ते कोणतंही सरकार खर्च करू शकत नाहीत. हे ज्यांनी ही योजना आणलेली आहे त्यांनाही माहीत आहे आणि जे विरोधात आहेत त्यांनाही हे स्पष्टपणे माहीत आहे. मग हे असं का? तर मला असं वाटतं की जो पराभव झाला आणि ज्या पद्धतीने जनमत विरोधात गेलं ते जनमत आपल्या बाजूला वळवण्यासाठी ही एक लोकप्रिय योजना किंवा अशा पद्धतीची योजना आणण्याचा हा एक प्रयत्न आहे. आणि मी असंही म्हणेन की हा एक केविलवाणा प्रयत्न आहे. याने फारसा हाती काही लागेल असं अजिबात वाटत नाही, कारण जनमत जे विरोधात गेलं ते मुद्दे वेगळे होते आणि तुम्ही करत आहात ते पूर्णपणे वेगळं आहे.
ते मुद्दे कुठले होते तर त्यातला प्रमुख मुद्दा होता मराठा आरक्षण आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न तुम्ही अजूनही सोडलेला नाही. खरं म्हणजे लोकसभेची निवडणूक होऊन आता जवळपास 2 महिने होत आलेले आहेत आणि तरीसुद्धा तो प्रश्न जशाचा तसा आहे, तुम्ही अजूनही तो सोडवलेला नाही, हे यातलं मुख्य मुद्दा आहे. आणि मराठा आरक्षणाच्या विरोधात तुम्ही जे बोलत होतात, तुमच्यातीलच छगन भुजबळ काल परवाच पुन्हा एकदा बोलताना आपण बघितलेले आहेत आणि ते कशा पद्धतीनं बोलतात, किती चुकीच्या पद्धतीनं बोलतात किंवा संविधानिक पदावरती बसून ते कशा पद्धतीनं बोलतात हे आपण बघितलेलं आहे. आणि तुमची वक्तव्य जर अशाच पद्धतीनं जर असतील तर मग हे जनमत तुमच्या बाजूने येईल कसं, हा खरा प्रश्न आहे. तर मराठा आरक्षणाचा प्रश्न तुम्ही सोडवलेला नाही, तुम्ही तुमच्या विरोधात गेलेला होता. त्याचबरोबर दुसरा एक मुद्दा होता, जे फोडाफोडीचं जे तुम्ही राजकारण केलं तोही प्रश्न जशाचा तसा आहे. लोक विसरली असं जरी तुम्हाला जरी वाटत असेल तरी हा मुद्दा लोक अजूनही विसरलेले नाहीत. आणि लोकसभा आणि विधानसभा यामध्ये फारसा कालावधी नाही, त्यामुळे हा मुद्दासुद्धा तुम्ही आता तुम्ही तो सोडू पण शकत नाही. आता सोडणार म्हणजे कसं, एकतर तुम्ही त्या अजितदादांना थोडंसं वेगळ्या पद्धतीनं बोलत आहात, तुम्हाला मनोमन असं कदाचित वाटतही असावं की त्यांनी परत त्यांच्या राष्ट्रवादीकडे जावं, परंतु आता ते जायचं नाही जायचं हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु फोडाफोडीवरून जे तुमच्या विरोधात जनमत गेलेलं होतं ते जनमत अजूनही जशास तसं आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. त्याचबरोबर अजून एक मुद्दा होता शेतकऱ्यांचा. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही किंवा कांद्याचा प्रश्न असेल किंवा इतर शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, ते प्रश्न तुम्ही अजूनही सोडवलेले नाहीत किंवा त्याच्यावरती तुम्ही गंभीर नाहीत, सिरियस नाहीत आणि त्याच्यासाठी तुमच्याकडे कुठलाही प्लॅन आत्ता दिसत नाही. तुम्ही भलताच काहीतरी एक प्लॅन घेऊन लोकांसमोर आलेले आहात. आणि मी असं म्हणेन की <clears throat> उलट अर्थी हा जो तुम्ही प्लॅन आणलेला आहे आणि ही जी योजना आणलेली आहे ती तुमच्यावरती निश्चितपणे उलटूही शकते. त्याचं कारण असं आहे की <clears throat> आता हे सगळं कागदपत्र जमा करायचे आहे, ते सेतूमध्ये सादर करायचं आहे, या योजनेचे लाभार्थी व्हायचं आहे, त्यासाठी लोकांना बराचसा खर्च येत आहे आणि खर्च करूनसुद्धा ही योजना किती दिवस चालेल याचं विश्लेषण जेव्हा याच्यामधले काही तज्ज्ञ लोक करतील आणि ही योजना पुढे चालू शकत नाही हे मुद्दे जनतेला पटवून देतील, तेव्हा हा मुद्दा तुमच्यावरती उलटू शकतो हे सुद्धा नाकारता येणार नाही. खरं म्हणजे विरोधी पक्ष निवडणुकीच्या काळामध्ये हा मुद्दा उचलणार आहे की तुम्ही ही जी योजना आहे ती फार काळ चालू शकणार नाही. त्याचबरोबर यामधले जे तज्ज्ञ आहेत, त्याचबरोबर काही अर्थतज्ञ आहेत, ते सुद्धा याविषयी अधिकचं मार्गदर्शन करू शकतात आणि ते जेव्हा मार्गदर्शन करतील तेव्हा लोकांच्या निश्चितपणे लक्षात येईल की ही योजना फार काळ टिकणारी नाही. आणि तेव्हा जसं की 400 पारचा नारा तुमच्यावरतीच उलटला होता, त्याच पद्धतीनं ही योजनासुद्धा तुमच्यावरतीच उलटू शकते अशी शक्यता नाकारता येणार नाही. खरं म्हणजे यासाठी थोडासा वेळ लागणार आहे.
फार नाही पण 2-3 महिन्यामध्ये हे पूर्णपणे क्लिअर होणार आहे. तोपर्यंत आपण थांबूया. तुर्तास <clears throat> माझ्या चॅनलवरती आलेल्या सर्वांना मी एक विनंती करतो की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.